नुकत्याच झालेल्या मनपा महासभेमध्ये सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे असणारे पण विरोधी पक्षनेते पदावर कार्यरत असणारे नगरसेवक संपत बारसकर यांनी व्यापारी गरीब असतो का व्यापारी गरीब झाला म्हणजे आपण इतर सगळेच भिकारी झालो असे म्हणत शहरातील सुमारे चाळीस हजार व्यापारी दुकानदारांचा अवमान केल्याचा गंभीर आरोप शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केला राष्ट्रवादीचे नगरसेवक कुमार वाकळे यांनी व्यापाऱ्यांनी पैसे भरलेच पाहिजेत असे म्हणत परवाना शुल्क वसुलीसाठी सभागृहात आग्रह धरला यावरून काँग्रेसने आडते बाजार डाळमंडई येथे राष्ट्रवादीच्या बॅनरला जोडे मारो आंदोलन केले राष्ट्रवादीच्या नगरसेवकांचा बोलवता धनी कोण आहे हे नगरकरांना माहीत आहे असा आरोपही किरण काळे यांनी केला यावेळी मनोज गुंदेच्या दशरथ शिंदे संजय जिंजे अल्तमश जरीवाला गणेश चव्हाण उषा भगत सुनीता भाकरे मनसुख संचेती किशोर कोतकर रियाज सय्यद राहुल सावंत आदींसह काँग्रेस कार्यकर्ते आंदोलनामध्ये सहभागी झाले होते यावेळी व्यापाऱ्यांचा अवमान करणारा राष्ट्रवादी गद्दार गटाचा निषेध असो व्यापाऱ्यांवर व्यावसायिक परवाना शुल्क वसुली लादणाऱ्या राष्ट्रवादी गद्दार गटाचा धिक्कार असो या घोषणांनी बाजारपेठेचा परिसर दणाणून गेला अन्य कोणी चाळीस हजार व्यावसायिकांच्या पाठीशी उभे राहणार नसले तरी देखील शहर काँग्रेस व्यापाऱ्यांचा हात सोडणार नाही ज्या पद्धतीने रेल्वे माल धक्क्यावरील रेल माथाडी कामगारांना गेल्या अनेक वर्षापासून थकीत कोट्याधी रुपयांचं वेतन मिळवून देण्यासाठी काँग्रेसने यशस्वी लढा लढला त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांना देखील जाचक वसुलीतून सुटका मिळवून देण्याचे काम शहरात काँग्रेस करेल असा विश्वास काळे यांनी यावेळी व्यक्त केला व्यापारी सगळे उद्योग व्यवसाय हे भरभराटीला आलेले आहेत ग्रामीण भागाकडे बाजारपेठा जोरदार झाल्या ग्रामीण भागातून येणारा वर्ग आहे जो अं खरेदीच्या रूपाने पूर्वी नगर शहरात यायचा तो आता ऐंशी नंबर प्रमाणात कमी झालाय त्याच्यामुळं या ठिकाणी शेवटची महासभा नुकतीच त्या ठिकाणी पार पडली अत्यंत खेदाची गोष्ट आहे की महासभेमध्ये त्या ठिकाणी नगर शहरातले सुमारे चाळीस हजार व्यापारी दुकानदार जे आहेत त्या ठिकाणी त्यांच्या संदर्भामध्ये अत्यंत चुकीची त्या ठिकाणी वक्तव्य ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगरसेवकांकडे त्या ठिकाणी केली गेली आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महानगरपालिकेची आणि स्थायी समितीची जी महासभा झाली होती म्हणजे मार्च महिन्यामधली स्थायी समितीची सभा त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांकडनं दुकानदारांकडनं त्या ठिकाणी रुपये पंधरा हजार पर्यंतचा परवाना शुल्क वसुली करायचा निर्णय घेतला गेला त्यानंतर महासभेने देखील तो निर्णय त्या ठिकाणी पारित केला आणि या निर्णयावरती सूचक बनून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे त्या ठिकाणी सारसनगर प्रभागाचे जे नगरसेवक आहेत प्रकाश भागानगरे हे त्या ठिकाणी सूचक म्हणून आहेत आता सारसनगर प्रभाग हा हे सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती आहे शहराचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी स्वतः राहतात त्यांच्या घरातले देखील उमेदवार त्या ठिकाणी नगरसेविक आहेत ते त्या व्यापाऱ्यांच्या विरोधात त्या ठरावरती ते सूचक त्या ठिकाणी आहेत विशेष म्हणजे परवाची जी महासभा झाली त्या महासभेमध्ये जे सूचक महोदय आहेत भागानगर आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गांदार गटाचे ची नगरसेवक त्यांनी त्या ठिकाणी असं काही भाषण सुरू केलं की बाबा व्यापाऱ्यांचं कंबळ मोडलेलं आहे त्याच्यामुळे व्यापाऱ्यांकडं त्या ठिकाणी अशा प्रकारची वसुली करू नये व्यापाऱ्यांच्या पाठीशी महानगरपालिकेने व्यापार वाढीसाठी थांबला पाहिजे अरे तुम्ही काय बोलताय तुम्ही एका बाजूला व्यापाऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी पंधरा हजारचा जास्त परवानगी वाचून शुद्धाचा ठराव पारित करता त्याच्यासाठी सूचक म्हणून तुम्ही त्या ठिकाणी राहता त्याच्या पाठीशी उभं राहिला पाहिजे त्यावेळेस तुमचा डबल ढोलकी कार्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी उघडा झालेला आहे दुसरी गदाची गोष्ट महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीचे जे सभापती राहिलेले आहेत आणि नगरसेवक आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार घाटाचे सावडी उपनगरातले वाकळे म्हणून कोणतरी तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की व्यापाऱ्यांकडनं या मताचं म्हणे की व्यापाऱ्यांकडनं त्या ठिकाणी दि पैसे घेतलेच पाहिजेत व्यापाऱ्यांकडनं कर वसूल केलाच पाहिजे व्यापारी त्या ठिकाणी ड्रेनेज लाईट वापरतात व्यापारी त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट वापरतात स्वच्छतेचे कर्मचारी दि वापरतात अरे मी हे विचार याचा केला पाहिजे की आज बाजारपेठेमध्ये रस्ते तुम्ही देऊ शकलेले आज बाजारपेठेमध्ये धुळीचं एवढं साम्राज्य आहे त्याच्यामुळे हा ठप्प झालेला आहे व्यापारात काही देत तर काही नाही तुम्ही ड्रेनेज देता असं म्हणता स्ट्रीट लाईट म्हणता या शहरातल्या पद जो घोटाळा आहे तो सगळ्या नगरकारांना माहिती आहे संबंध नगर शहर कोणत्याऐवधी रुपयात घसून देखील त्या ठिकाणी अंधारामध्ये आणि या सगळ्यामध्ये आज बाजारपेठेचा धंदा पन्नास टक्के कोसळला कोसळ आहे हे व्यापारी सांगतात अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी तुम्ही काय उपकार करता का बाजारपेठाचा आमच्या व्यापारी बांधवांवरती दुकानदारांवरती आज त्यांचा धंदा मोडकेच निघालाय काही झालं की बाजार टार्गेट करायचं व्यापारीला टार्गेट करायचं ही भूमिका अत्यंत चुकीची त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगर त्या ठिकाणी घेतली तिसरी खेदजनक गोष्ट म्हणजे महानगरपालिकेमध्ये सत्तेत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे विरोधी पक्ष नेते हा चमत्कार आहे की सत्यता यांनीच राहायचं आणि विरोधी पक्ष पक्षनेता पण यांच्याच पक्षाचा विरोधकांचा खरा आवाज उठवणार कसा जनतेच्या प्रश्न वाचा फुडणार कस तर हे विरोधी पक्ष ते संपत जे आहेत ते, ते, ते म्हणतात की व्यापारी कधीपासून गरीब झाला व्यापारी गरीब आहे का व्यापारी जर गरीब असेल तर आपण म्हणजे इतर सगळे भिकारी आहेत अरे हे बोलताना तुम्हाला काहीतरी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे की वाट तुम्ही व्यापाऱ्यांचा अवमान करता अपमान करता मुळात हे नगर शहर जे ते दोन चाकावर चाललेलं आहे एक चाक म्हणजे या इथली एमआयडीसी आहे उद्योजक आहेत आणि दुसरं चाक म्हणजे या शहरातली बाजारपेठ आणि व्यापारी आहेत जर व्यापाऱ्याने तुम्हाला उद्ध्वस्तच आहे व्यापाऱ्याला तुम्हाला लावायचं आहे तर हे पाप तुम्ही करता लक्षात घ्या या, या शहराची जर बाजारपेठ उद्ध्वस्त झाली तर या शहरात या बाजारपेठेवरती अवलंबून असणारे वेगवेगळ्या दुकानांमध्ये काम करणारे या ठिकाणी हजारो त्या ठिकाणी कामगार आहेत त्यांच्या हातावरती पोट आहेत कुणी महिला कर्मचारी कामगार आहेत कुणी पुरुष कर्मचारी कामगार आहेत तुमच्या या चुकीच्या निर्णयामुळे या सगळ्या हजारो गोरगरीब कामगारांवरती देखील त्या ठिकाणी त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होणार आहे त्यामुळे अशा पद्धतीनं व्यापाऱ्यांबद्दल अन्याय करत अपमान करत त्या ठिकाणी वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार गटाचा निषेध या ठिकाणी अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस आम्ही केलाय माझा या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे की सातत्याने आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेतली किंवा व्यापाऱ्यांचा परवा शिक्षक केलं पाहिजे व्यापारी संघटनांनी त्या ठिकाणी बैठक घेतली दोन दिवसाचा धबरा काँग्रेस पक्षाने धरलं ठिकाणी ने महानगरपालिकेमध्ये नेखी जुने तरी सुद्धा दिली या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खासदार गटाची नगरसेवक महानगरपालिकेची काही भूमिका घेतात महासभेमध्ये भूमिका मांडतात या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचा शहराचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गदर, का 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 पार्टी गदर, गदर गटाचा आमदार आहे शहराचे लोकप्रतिनिधी हे याच्या मागचे सूत्रधार आहेत मूळ आणि त्यांना या शहरात व्यापाऱ्यांना मोडून काढण्याचं काम करायचंय त्यांना या शहराची बाजारपेठ म्हणून काढायची आहे कारण की त्यांचं आणि काही बिल्डर लोकांचं त्या ठिकाणी संगणमत आहे त्यांचं असं मत आहे की या ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये जे काही मोठमोठ्या स्कीम चालले आहेत मोठमोठे मॉलचे कामं चाललेत ताबा गँग या शहरामध्ये काम करते त्या ताबा गँगने जे जे काही उद्योग केलेत त्या सगळ्या उद्योगाच्या माध्यमात त्यांच्या स्कीमला गिराईक्यायला पाहिजे त्यांच्या स्त्रीमधल्या या ठिकाणच्या दुकानांना व्यापाऱ्यांनी दुकानं विकत घेतली पाहिजेत आणि या सगळ्यातनं जर ही बाजारपेठ शहरातली दुस्त झाली तरच तो धंदा वाढल म्हणून यासाठी हे पाप जे त्याच्या ठिकाणी सुरू आहे मी अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्याचा इशारा देतो की तुम्ही तुमची घेतलेली भूमिका ही अत्यंत चुकीची आणि अन्यायकारक आहे व्यापाऱ्यांचं अपमान राष्ट्रीय काँग्रेस पार्टी गद्दार गटाने या शहरामध्ये केलेलं आहे काँग्रेस तो कदापि खपवून घेणार नाही या शहरातल्या व्यापाऱ्यांच्या दुकानदारांच्या पाठीशी सातत्याने ठामपणे उभे राहायची भूमिका ही काँग्रेस पक्षाची राहणार आहे तेच बातम्यांसाठी ई नवावाडा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनवर प्रेस करा